अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरामध्ये छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून बनावट चलनी नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरातील बनावट चलन तयार करणाऱ्या टोळ्यांना चांगलाच धक्का बसला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावे साहिल रफिक मुलाणी वय सव्वीस राहणार उदगाव तालुका शिरोळ, ओंकार बाबूराव तोवार राहणार इचलकरंजी सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील वय एकोणतीस राहणार जुना चंदूर रोड इचलकरंजी अशी आहेत. पोलिसांनी उदगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीस मधील गोट्यामध्ये आणि इचलकरंजी येथील बर्गेमळा परिसरामध्ये छापा टाकून शंभर रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटा एकूण सहाशे चौऱ्याऐंशी तसेच नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे प्रिंटर, स्केल, कटर, कागद इत्यादी साहित्य जप्त केले. या कारवाईत अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि एकोणीस हजार सहाशे रुपयांचे साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी हे बनावट चलन तयार करून बाजारामध्ये खपवण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत असून या कारवाईमुळे परिसरातील बनावट चलन तयार करणाऱ्या टोळ्यांना चांगलाच धक्का बसला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.